Audio Jungle.
आपलं काय होते, आपल्याला सीट भेटते का नाही भेटते, का दुसऱ्या कोणाला जाते, करून सांगा. आपला उमेदवार असेल सर्वांना आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला उमेदवार या ठिकाणी असला पाहिजे.
आपल्या मुख्यमंत्र्यांनी इतके निर्णय घेतलेले आहेत की ते निर्णय जरी आपण फक्त लोकांपर्यंत पोहोचवले तरी दुसरं काही करण्याची गरज नाही. पिढीस करायचं, प्रत्येक येणाऱ्या पदाधिकाऱ्यावर ओरडायचं आणि एकही काम करायचं नाही. आणि ठाण्याला आपण इकडे बोलवलं की सांगायचं मी मीरा भाईंदरला आहे, मीरा भाईंदर कार्यकर्त्यांनी विचारलं त्याला सांगायचं नव्या मुंबईला आहे. आता असे लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहेत. आम्ही च्या खासदारांनी काहीही काम केलेलं नाही.
अनेक इच्छुक असतील, पक्षात इच्छुक असतील, आणखी कोण इच्छुक असतील, त्याला गद्दार बोलत होते. हा माझा, तो माझा, रवींद्र फाटक का नरेश म्हस्के का प्रताप सरनाईक. पूजा अर्चा करताना आपण पाहिलं असेल, घंटी आपले वाजवत असतात आणि तोंडातून शिव्या देत असतात.
हा लोकसभेमध्ये शिवसेनेचाच उमेदवार असला पाहिजे आणि त्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराला आपण मदत करायची, त्याच्या माध्यमातून उमेदवारी मिळाली पाहिजे. या माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्री पण प्रयत्न करतायत आणि त्याच्यामधून मुख्यमंत्री नक्कीच सफल होतील असं मला अपेक्षा आहे. त्या माध्यमातून आपण कामाला लागायचं आहे.
आज केवळ मराठी माणसांबद्दल बोलायचं, परंतु त्यांच्यासाठी काय करायचं नाही. आज बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी कोणी केली? कोण गेलं काँग्रेसबरोबर? ज्याचं लालूचांगण काँग्रेस पक्ष करत होते, आज तीच माणसं मा मातोश्रीवर बसलेली दिसतात. उमेदवार कोणी असेल, परंतु निशाणी ठाणे जिल्ह्याची शंभर टक्के धनुष्यबाणच असणार.
शिवसेनेची भूमिका अशी आहे की पंतप्रधानांनी जे अबकी बार चारशे चारसो पार हा जो घोषणा दिलेली आहे ती आम्हाला पुरा करून दाखवायची असेल तर चाळीसच्या वर आपल्याला महाराष्ट्रामध्ये जायलाच लागेल. आणि हे करत असताना दोन्ही पक्षांना एकत्र राहायला लागेल. दोन मुख्य पक्ष आहेत अधिक, त्याच्याबरोबरच अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, तर ह्या सगळ्यांना एकजुटीने एकत्र राहिलं पाहिजे हा मेसेज घेऊन आम्हाला प्रत्येक ठिकाणी जायला सांगितलेला आहे. आज जरी शिवसेनेचा मेळावा झालेला असला तरी लवकरच महायुतीचे मेळावे हे जागोजागी सुरुवात होतील आणि नंतर ही वज्रमूठ ज्यावेळेला आवळली जाईल त्यावेळेला विकासाच्या लाटेला सहानुभूतीच्या लाटेने परतवण्याचा जो प्रयत्न महाराष्ट्रामध्ये झालेला आहे त्याला चोख उत्तर हे महाराष्ट्राची जनता देईल. कारण सहानुभूतीवर जगण्याचं कधीही छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं नाही. पाठीवर थाप म्हणून ज्याला बाळासाहेब लढ म्हणायचे त्याला शिवसैनिक लढत राहिला, ही वस्तुस्थिती आहे आणि तसा तो शिवसैनिक लढत राहील. जे रडत राहतात ते रडत राहतात की आम्हाला सत्तेवरून काढलं, त्यांना कोणीही सत्तेवरून काढलं नाही. मी स्वतः याला साक्षीदार आहे की आम्ही सगळे सांगत होतो शिंदे साहेबांना परत बोलवूया, सगळे एकत्र येऊया. आम्हाला काय उत्तर दिलं गेलं, तुम्ही सुद्धा जा, तुम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर जा. ज्या नेत्याने प्रेम दिलं ना आमदारांना, एखादा आमदार आजारी पडला आणि त्याला हार्ट अटॅक आला तर त्याला रात्रीच्या रात्री हेलिकॉप्टर पाठवून त्याला जीवदान दिलं, ते शिंदे साहेबांना कसे विसरणार? शेवटी आपल्याला पक्षाच्या संदर्भात जी चुकीची माहिती लोकांपर्यंत पोहोचते ही सुद्धा आपल्याला खोडून काढायला लागेल. बिलकुल नाही, सर्वांना एकत्र घेऊन ही सीट सर्वोच्च मतांनी जिंकायची आहे हे आमचं लक्ष आहे. सर्वांचा योग्य तो मान ठेवला जाईल असं म्हणण्याचं काही कारण नाही. आमचे जसे मेळावे होतात तसे भाजपचे सुद्धा मेळावे होतात, त्याच्यानंतर महायुतीचे एकत्र मेळावे होतील. सर्वांना एकत्र आणत असताना आपल्याला कार्यकर्त्यांना आपली भूमिका सुद्धा सांगायला लागते आणि ठाणेवासियांच्या मनामध्ये एकच चिन्ह असतं आणि ते धनुष्यबाण आहे. आमदार हे खरं तर शिवसेनेचे जास्त आहेत या मतदारसंघामध्ये. आपण ठाणे जिल्ह्यामध्ये दोन लोक तीन लोकसभा मतदारसंघ आहेत आणि ह्याच्यातील दोन लोकसभा मतदारसंघ शिवसेनेच्या वाटेला आणि एक भाजपच्या वाटेला येणार हे पूर्वीपासून ठरलेलं होतं. असं असताना त्याच्यामध्ये आता काही जर चर्चा चालू असतील तर त्या चर्चा सुद्धा आपापल्या कुटुंबामधली ही बाब असते. कुटुंबामध्ये आम्ही चर्चा करतो त्यावेळेला ती चर्चा ही कुटुंबापुरती मर्यादित असते आणि त्या बंद खोलीतून ज्याला आम्ही बाहेर पडतो त्याला आम्ही सगळे एक असतो, कारण आमचं एक कुटुंब आहे आणि हे महायुतीचं कुटुंब आहे, त्याच्यापेक्षा जास्त हे बाळासाहेबांचं कुटुंब आहे. बाळासाहेबांनी युती घडवली महाराष्ट्रामध्ये आणि ती युती आम्हाला कायम ठेवायची आहे. ते युती कायम राहावी म्हणून एवढा मोठा लढा आम्ही महाराष्ट्रामध्ये दिला, तो बाळासाहेबांच्या विचाराचा लढा होता. त्या लढ्याची अवहेलना करण्याचं जे काम करतायत ते बाळासाहेबांच्या विचारापासून दूर गेलेले आहेत. आज त्यांच्याबरोबर कोण लोक असतात एकदा चित्र काढा, हे फोटो जरी बाळासाहेबांनी बघितले असते तरी बाळासाहेबांनी त्यावेळेला योग्य ती कारवाई केली असती. आज दुर्दैवाने बाळासाहेब तिथं आहेत, नाहीतर ह्या लोकांना मातोश्रीची दारं कधीही उघडी झाली नसती, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो. तिढा असं नाही आहे, हे छोटंसं घरामध्ये चाललेली चर्चा असते. लवकरच याच्यावर निर्णय होईल आणि तो निर्णय ऐकल्यानंतर तुमची खात्री होईल की सुवर्णमध्य ह्याच्यामध्ये काढलेला आहे.